मित्रांनो, I P एलचा शेहेचाळीसावा सामना चेन्नई सुपर किंग्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम हा सामना जिंकेल, हा सामना कोणत्या मैदानावरती खेळवला जाणार आहे, ते मैदान कसे आहे, त्या दोन्ही टीमामध्ये हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे आणि दोन्ही टीमांची playing eleven, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनचे मराठी प्रिडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सनरायझर्स हैदराबाद आठ सामन्यापैकी त्यांनी पाच सामन्यामध्ये विजय आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांचे दहा पॉईंट आहेत, ते पॉईंट टेबलमध्ये तिसऱ्या स्थानी आहेत. तर चेन्नई सुपर किंग्सने आठ सामन्यापैकी चार मॅचमध्ये विजय आणि चार मॅचमध्ये त्यांचा पराभव झाला आहे. त्यांचे आठ पॉईंट आहेत आणि ते सहाव्या क्रमांकावर आहेत. मित्रांनो, हा सामना चेन्नईच्या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. चेन्नईचे ग्राउंड स्पिनर्सला मदत करते. एकशे सत्तर एकशे ऐंशी त्या ग्राउंडचा ॲव्हरेज स्कोर आहे, परंतु यावर्षी तेथे बॅट्समनला मदत मिळते. मागील सामन्यामध्ये दोनशे दहा दोनशे तेरा रन्स लखनौ सुपर जायंट्सनी चेस केला होता, तर तेथे यावर्षी बॅट्समनला मदत मिळते. मित्रांनो, दोन्ही टीमांच्यामध्ये वीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये चेन्नई सुपर किंग्सनी चौदा मॅच सामने जिंकले आहेत आणि सनरायझर्स हैदराबादने सहा सामने जिंकले आहेत. तर चेन्नई सुपर किंग्स सनरायझर्स हैदराबादवर भारी आहे, सनरायझर्सवर वरचढ आहे. परंतु यावर्षी झालेल्या सामन्यात हैदराबादने चेन्नई सुपर किंग्सला पराभूत केले होते आणि हैदराबादची टीम यावर्षी खूप चांगली खेळत आहे. तर मित्रांनो मित्रांनो आता आपण पाहूया दोन्ही टीमांची playing eleven कशी असणार आहे. चेन्नई सुपर किंग्सकडून अजिंक्य रहाणे आणि ऋतुराज गायकवाड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर डेरी मिचेल, चार नंबरला रवींद्र जडेजा, पाच नंबरला शिवम दुबे, सहा नंबरला महेंद्रसिंग धोनी, सात नंबरला मोईन अली, आठ नंबरला दीपक चहर, नऊ नंबरला तुषार देशपांडे, दहा नंबरला मुस्तफिजुर रहमान, अकरा नंबरला मथिशा पतिराना आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून चेन्नई सुपर किंग्सकडून शार्दुल ठाकूर येईल. तर हैदराबादकडून अभिषेक शर्मा आणि ट्रॅव्हिस हेड सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर ॲडन मार्करम, चार नंबरला के नितीश रेड्डी, पाच नंबरला हेनरी क्लासेन, सहा नंबरला शहबाज अहमद, सात नंबरला अब्दुल समद, आठ नंबरला पॅट कमिन्स, नऊ नंबरला भुवनेश्वर कुमार, दहा नंबरला जयदेव उनदकत, अकरा नंबरला मयंक मार्कंडे आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून हैदराबादकडून टी नटराजन येईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, कोणती टीम स्ट्रॉंग आहे? मित्रांनो, Travis head, Abhishek Sharma, Markram, Henry Klaasen जबरदस्त फॉर्ममध्ये आहेत. त्यांनी दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशी तीन चार वेळा यावर्षी स्कोअर केलेला आहे. तर चेन्नई सुपर किंग्सकडे सुद्धा शिवम दुबे, रवींद्र जडेजा, डेरी मिचेल, ऋतुराज गायकवाड, मोईन अली चांगले फॉर्ममध्ये आहेत आणि चेन्नई सुपर किंग्सचा महेंद्रसिंग धोनी यावर्षी भलत्याच फॉर्ममध्ये आहे, तो अजूनही आऊट झालेला नाही.
तर आपल्याला काय वाटते, कोणती टीम जिंकेल? तर मित्रांनो, माझे प्रेडिक्शन असे आहे, या सामन्यामध्ये चेन्नई सुपर किंग्स विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.